नाशिकची अवस्था परिस्थिती पाहता नाशिकमध्ये मोर्चावर मोर्चे निघाले. नाशिकमध्ये शिवसेनेने याआधीही मोर्चे काढले, आंदोलनं केली. एम डी ड्रग्ज सारख्या विषयावर सगळ्यात मोठा मोर्चा नाशिकमध्ये Maharashtra त आपण काढला, शिवसेनेनं काढला. नाशिकच्या प्रश्नावर शिवसेनेनं आंदोलनं केली. आणि आज नाशिकची अवस्था मी सकाळी सांगितलं मुंबईत, देशातलं न-, एक महत्वाचं शहर, आध्यात्मिक, धार्मिक, राजकीय, तरीही नाशिक आज भयान उजाड झालेलं आहे. ठीक आहे, महानगरपालिका अस्तित्वात नाही, पण जे काही प्रशासन म्हणून जे कोणी बसवलेले आहे त्यांची जबाबदारी आहे. जे कोणी पालकमंत्री सध्या आहेत नाहीत, पण मंत्री तर आहेत ना. चार चार पाच पाच मोठे मंत्री, वजनदार मंत्री या नाशिकमध्ये असतात, राहतात, वावरतात. मग ते काय फक्त कमिशन गोळा करायला फिरतात काय ठेकेदारांकडून, महापालिकेतून? कशा करतायत मंत्री, काय करतायत? गुन्हेगारी वाढली, पाण्याचा प्रश्न आहे, नागरी सुविधांचा प्रश्न आहे, ड्रग्ज हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे नाशिकमध्ये. काय करताय गृह खातं, काय करताय? राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी विकासासाठी नाशिक शहर दत्तक घेतले आणि आपल्या या दत्तक शहराची अवस्था त्यांनी एकदा वेश पालटून रात्री यावं आणि पाहावं, आणि त्यांना सत्य खरोखर जाणून घ्यायचं असेल नाशिकचं तर त्यांनी त्यांच्या लोकांबरोबर फिरू नये, नाशिक मधल्या विरोधी पक्षाच्या चार प्रमुख लोकांबरोबर फिरावं आणि मग त्यांनी निर्णय घ्यावा नाशिकचं काय झालं. अशा वेळेला नाशिकमध्ये लोकांना जागरूक करण्यासाठी आंदोलन करणं हे बरोबर आहे. नाशिकची अवस्था नेपाळसारखी झाली, नेपाळसारखी, तोच भ्रष्टाचार, तेच अराजक, तोच गोंधळ, तीच दादागिरी, तोच मस्तवालपणा इकडल्या सत्ताधारामध्ये आणि प्रशासनात दिसल्यावर Maharashtra तल्या आज आज माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला गेलेले आहेत हे शिंदे गटाचे लोक, काय माहिती आहे ना, मी असं म्हणालो की Maharashtra मध्ये नेपाळसारखी परिस्थिती निर्माण झाली, यात गुन्हा काय दाखल करायचा? नेपाळमधलं आंदोलन युवकांचं हे भ्रष्टाचाराविरुद्ध झालेलं आहे.
हे आंदोलन भ्रष्टाचाराविरुद्ध आहे आणि Maharashtra त नेपाळपेक्षा जास्त भ्रष्टाचार. अशा वेळेला माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी ते पोलीस आयुक्तांना भेटतात. करा गुन्हा दाखल, काय हरकत नाही. म्हणून का परिस्थिती सुधारणार? जे सरकार, जो पक्ष भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेला आहे घटनाबाह्य पद्धतीने, त्यांच्यावरती आम्ही हल्ला करणारच. नेपाळ हा एक पॅटर्न झालाय लढण्याचा, क्रांतिकारकांचा, क्रांतीचा. नेपाळला झालं, परवा फ्रान्समध्ये लोक रस्त्यावरती उतरले. लोकांनी का रस्त्यावरती उतरू नये का? काय ठीक आहे, नाशिकला आम्ही आता मोर्चाला जाऊ सगळे आणि यावेळेला आमच्या बरोबर Maharashtra नवनिर्माण सेना सुद्धा आहे. नाशिकमधला एक महत्वाचा राजकीय पक्ष आहे, त्यांनी सुद्धा नाशिकची सत्ता सांभाळलेली आहे. त्यांना इकडले प्रश्न माहिती आहे आणि दोन पक्षांनी एकत्र येऊन हा मोर्चा मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मला असं वाटतं मनसेचे नेते सुद्धा मुंबईतून इथे सगळे आलेले आहेत. बाळा नांदगावकर आहेत मला वाटतं, आणि अभ्यंकर आहेत, संदीप देशपांडे आहेत. एकत्र मोर्चा निघेल.
दोन
पाहावं लागेल ना. दर्शन झालंय पण अजून त्यांनी तोंड उघडलेलं नाही. त्यांच्या बोलण्यावर बंदी आहे, वावरण्यावर बंदी आहे. चला,
राऊत साहेब, नितीन गडकरी असं म्हणतायत की इथेनॉलच्या विषयावरून सोशल मीडियावर माझ्या विरुद्ध मोहीम राबवली जाते आणि
मनसे आणि
त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी राबवलेली ही मोहीम आहे, राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर Maharashtra, हे मलाही माहिती. त्यांना जेव्हा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची दुसरी मुदतवाढ मिळणार होती तेव्हाही पूर्ती घोटाळा काढून काही लोकांनी त्यांना दुसरी टर्म मिळू दिली नाही आणि त्याच्यामुळेच मोदींचा राजकारणामध्ये प्रवेश झाला. आताही साधारण चित्र तेच दिसतंय. पण गडकरी साहेब सुद्धा फार सक्षम आहेत, त्यांनी लढाईला उतरलं पाहिजे. पैसे देऊन तुमच्या विरुद्ध मोहिमा राबवणारे कोण आहेत? तेच लोक आहेत जे आमच्या विरुद्ध मोहिमा राबवतात. अशा पद्धतीने राहुल गांधी विरुद्ध राबवतात, उद्धव ठाकरे साहेबांच्या विरुद्ध राबवत आहेत, तेच लोक आहेत. एकच गट आहे तो भारतीय जनता पक्षाचा. चला, धन्यवाद.
साहेब, आशिष शेलार असं बोलताना म्हटले की अशा पद्धतीचे वक्तव्य नेपाळसारखी परिस्थिती भारतात होईल, Maharashtra त होईल, म्हणजे तुम्ही कुठेतरी माओवादीच्या दिशेने तुमची विचारसरणी आहे.
नेपाळमध्ये कुठे माओवाद आहे? नेपाळ हिंदू राष्ट्र आहे.
हो.
आर एस एस काम करताय तिथे, ते देवेंद्रजींना माहित नाही वाटत.
विचारसरणी बाबत बोलले.
बघा, भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्यांना कोणतीही विचारसरणी नसते, ते त्यांचा देश वाचवण्यासाठी लढत असतात. माओवादाविषयी इतका तिटकार असेल तर मग चीनला प्रधानमंत्र्यांनी जाऊ नये. हा, माओच्या चीनमध्ये जाऊन हा झी पिंगशी हात हातमिळवणी करताय आणि त्यांच्याबरोबर व्यापार करताय. आम्हाला तुम्ही माओवाद शिकवू नका.
सत्तेचा उगम हा बंदुकीच्या नळीतून होतो, नळीतून होतो हे सांगणारा माओ मला माहिती आहे. हा कदाचित देवेंद्रजींना माहीत नसेल, माझ्या इतका त्यांचा अभ्यासक कोणी नाहीये या विचारसरणीचा. तर या विषयावर माझी त्यांनी डिबेट करू नये.
नाही, पण राऊत साहेब, आतापर्यंत असं दिसत होतं एकत्र आले, त्यानंतर नाशिकमध्ये जशी परिस्थिती होती की कार्यालयांना दोन्ही बाजूचे कार्यकर्ते भेट देत होते, आज नेते एकत्र दिसत आहेत आंदोलनात. हळूहळू ही युतीची प्रक्रिया वेग धरते का?
बरं, मला असं म्हणायचं आहे, माननीय उद्धवजी आणि राजजी भेटले, कार्यकर्ते एकमेकांच्या कार्यालयात जातात, नेते एकत्र येऊन आंदोलन करतात, यात काय चुकीचं आहे का?
नाही, चुकीचं नाही.
लोकांच्या प्रश्नावरच करतायत ना, Maharashtra साठी चाललंय ना. Maharashtra चा नेपाळ होऊ नये देवेंद्रजी म्हणून हे चाललेलं आहे, कळलं? Maharashtra चा नेपाळ होऊ नये म्हणून शिवसेना आणि मनसे हे वारंवार लोकांना दिशा द्यायचा प्रयत्न करतायत. आंदोलन हे सनदशीर मार्गाने व्हायला पाहिजे.
राऊत साहेब, एक राष्ट्रीय राजकारणातला विषय होता.
की शिवसेना जशी ताकदीची आहे तशीच मनसे आहे. इतर दोन पक्ष तुमचे ताकदीचे नाही म्हणून त्यांना बरोबर घेतलं नाही.
आहेत ना, मी असं मी असं म्हणत नाही की हे इथे आहेत तरुणांचे पक्ष आहे, केडर बेस पक्ष आहे, त्यांनी पुढाकार घेतला स्वतःहून हे मोर्चे काढण्यासाठी. हा, मी मागच्या वेळेला जेव्हा इथे आलो तेव्हा आमच्या लोकांनी सांगितलं, डीजी सूर्यवंशी असतील, दत्ता गायकवाड असतील, वसंतराव गीते असतील, की ह्या विषयावरती मोर्चा निघणं मोठं आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्हाला तयारीला वेळ द्या. मग ते म्हटले आपण मनसेलाही बरोबर घेतलं पाहिजे. म्हणजे ठीक आहे,
तर आपण आता नेपाळचा उल्लेख केला दोन दिवसापूर्वी,
आल्यामुळे दोन
नाही नाही असं नाहीये, महाविकास आघाडी कायम आहे. पण नाशिक शहरामध्ये जर तुम्ही जमिनीवरची ताकद पहा तर ती <clears throat> शिवसेनेच्या बरोबरीनं Maharashtra नवनिर्माण सेनेची नक्कीच आहे. इकडे त्यांचे आमदार होते, इकडे महानगरपालिकेत त्यांचे महापौर होते, नगरसेवक होते. त्याच्यामुळे लोकभावना ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीने काम करावं लागतं. आणि हा काय तसं म्हटलं तर राजकीय मोर्चा म्हणत नाही मी याला, आम्ही पुढाकार घेतला. नागरी प्रश्नावरती काँग्रेस राष्ट्रवादी सुद्धा या मोर्चात सहभागी होऊ शकते.
पण झाले नाहीत.